हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनल आणि आजोबांच्या कविता या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण कधी आजारी पडलो तर आपल्याला खूप कंटाळा येतो, वैताग येतो अगदी. असं वाटतं कधी एकदा आपण या आजारपणातून बरे होऊ. पण कवी म्हणतायत, आजारी पडणं म्हणजे काही वैताग किंवा कंटाळा नव्हे, तर त्यात सुद्धा एक प्रकारची मौज आहे. सादर करते कविता पडू आजारी, कवी भानुदास. पडू आजारी मौज हीच वाटे भारी, पडू आजारी मौज हीच वाटे भारी. नकोच जाणे मग शाळेला, काम कुणी सांगे ना मजला. नकोच जाणे मग शाळेला, काम कुणी सांगे ना मजला. मऊ मऊ गादी निजावयाला, मऊ मऊ गादी निजावयाला, चैनच सारी मौज हीच वाटे भारी, चैनच सारी मौज हीच वाटे भारी. पडू आजारी मौज हीच वाटे भारी. मिळेल सांजा साबुदाणा, खडी साखर मनुका बेदाणा. मिळेल सांजा साबुदाणा, खडी साखर मनुका बेदाणा. संत्री साखर लिंबू आणा, संत्री साखर लिंबू आणा. जा बाजारी मौज हीच वाटे भारी, जा बाजारी मौज हीच वाटे भारी. पडू आजारी मौज हीच वाटे भारी. भवती भावंडांचा मेळा, दंगा थोडा कुणी जरी केला. भवती भावंडांचा मेळा, दंगा थोडा कुणी जरी केला. मी काऊन सांगेल तयाला, मी काऊन सांगेल तयाला. जा बाहेरी मौज हीच वाटे भारी, जा बाहेरी मौज हीच वाटे भारी. पडू आजारी मौज हीच वाटे भारी. कामे करतील सारे माझी, झटतील ठेवाया मजराजी. कामे करतील सारे माझी, झटतील ठेवाया मजराजी. बसेल गोष्टी सांगत आजी, बसेल गोष्टी सांगत आजी. मज शेजारी मौज हीच वाटे भारी, मज शेजारी मौज हीच वाटे भारी, पडू आजारी मौज हीच वाटे भारी. असले आजारी पण गोड, असून कणती का जन मूढ. असले आजारी पण गोड, असून कणती का जन मूढ. हे मजला उकले ना गूढ, हे मजला उकले ना गूढ, म्हणून विचारी मौज हीच वाटे भारी. म्हणून विचारी मौज हीच वाटे भारी, पडू आजारी मौज हीच वाटे भारी, पडू आजारी मौज हीच वाटे भारी. ही कविता तुम्हाला माहीत होती का? तुमच्या आजोबांनी किंवा तुमच्या वडिलांनी तुम्हाला शिकवलेली का? आणखीन कोणत्या कोणत्या कविता तुम्हाला शिकवलेल्या आहेत ते मला कमेंट्समधून कळवा. आणि अशाच सुंदर सुंदर कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात लवकरच.